जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासनामात्केला मातकेला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन एक जानेवारी गुरु गुरुसेवा करणे म्हणजे काय दोन जुलै साधनाची आटा आटी कुठपर्यंत करायची जप तप नेम याग वगैरे आपण कशा करिता करतो तर देवाची प्राप्ती व्हावी म्हणून तोच देव जर आपल्या घरी आला तर साधनाची आटाआटी आटी कशाला करायची म्हणून साधनाची आटाआटी आटी करण्याचे कारण नाही।, नाही तर त्याचाच अभिमान होतो आणि मिळवायचे ते बाजूलाच राहून उलट तोटा होतो जे जे घडत असते ते माझ्या इच्छेने झाले असे समजत जा आणि त्यात आनंद माना तुम्ही जी जी गोष्ट कराल त्यात मला आठवा गुरु भक्ती करायची का म्हणजे काय त्याच्या देहाची सेवा करणे हीच गुरुची सेवा असे तुम्हाला वाटते का त्याच्या देहाची सेवा करणे ही गुरुची खरी सेवाच होत नसते गुरु सांगेल तसे वागणे हीच त्याची खरी सेवा होय माझ्या जवळ जे येतात ते कुणी मुलगा मागतो कुणी संपत्ती मागतो कुणी रोग बरा व्हावा म्हणून मागतो तेव्हा माझी सेवा करायला तुम्ही येता का मीच तुमची सेवा करावी म्हणून येता माझ्या जवळ येऊन होईल असे करा तुम्ही मागाल त्याप्रमाणे मी थोडेसे देणार नाही असे नाही पण ते काढा घेण्याकरिता गुळाचा खडा देण्यासारखे आहे मला सर्व कळते असे माझ्याबद्दल तुम्ही म्हणता पण ते मनापासून नव्हेच कारण ज्याला असे खरोखर वाटत असेल त्याच्या हातून पापकर्म होणारच नाही ज्याची वृत्ती माझ्याशी एकरूप होईल त्यालाच कळेल मला सर्व कळते आहे गुरुला अनन्य शरण जाणे म्हणजे इतके की त्याचे मन मन आणि आपले एकच झाले पाहिजे म्हणजे दैववशात जरी आपण गुरुपासून दूर असलो तरी मनाने त्याच्याशी संलग्न असल्यावर त्याच्या पाशीच असून आपण आपल्या आईशी जसे बोलतो तसे माझ्या पाशी बोलावे आपले सर्व दुःख मला सांगत जावे तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येता पण तुम्हाला रिकामे परत जाताना पाहून मला फार वाईट वाटते जे आहे ते व्यावहारिक जगात कुठेही तुम्हाला मिळायचे नाही ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम होय सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती नामस्मरणातच आहे ज्याला मी भेटावा असे वाटते जो माझा म्हणवितो त्याला नामाचे प्रेम असलेच पाहिजे नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे समाधी पाहता समाधान होते तनु कष्टवी त्यास आनंद देते मनी भाविता कामना पूर्ण होती नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति नामस्मरे निरन्तर ते जाणा वे पुण्यशरीर महादोषाञ्चे गिरिवर रामनामे नासति महाराज की जय श्री अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ